नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण kandyachi chatni कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथं मी मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, दाण्याचा कूट घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे, लाल तिखट, हळद, हिंग लागल आणि चवीनुसार मीठ. तर आता आपण पाहूया. आता इथं आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे एक चमचा, एक चमचा लाल तिखट, हळद घ्यायची आहे थोडीशी, दाण्याचा कूट घ्यायचा आहे दोन तीन चमचे घेतलेला आहे. तुम्हाला कशी हवे असेल, तुम्हाला तिखट कितपत आवडत त्यानुसार तुम्ही टाका, कमी जास्त तुम्ही करू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे भरपूर. मी थोड्याच प्रमाणात करते, तुम्ही जास्त प्रमाणामध्ये करू शकता. आणि आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घेऊ. आणि आता आपल्याला इथे तेलाची फोडणी द्यायची आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे, गरम करून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही इथे. आता हिंग घालू त्याच्यात आणि हे मस्त आपण त्याच्यामध्ये घालूया. मस्त असा आवाज यायला पाहिजे, पाहू शकता तुम्ही आवाज आला असेल. आणि आता हे मिक्स करायचे, हे मिक्स करून घेऊ. पाहू शकता इथं मस्त मिक्स करून झालेले आहे. कलर पण किती छान आला आहे पाहू शकता. मस्त भाजीला जर काही नसेल तर तुम्ही या प्रकारे तुम्ही भाजी जरी केली kandyachi chatni तरी काही हरकत नाही. भाकरीबरोबर तर खूपच छान लागेल. आता मी काढून घेते. पाहू शकता तुम्ही इथं मी काढून घेतलेला आहे. तर खूप छान होते ही भाजी, सॉरी चटणी, kandyachi chatni. तर भाजी नसेल तर तोंडी लावायला तुम्हाला जर कांदा आपण नुसता कट करून खातो त्याऐवजी तुम्ही अशी कांद्याची फोडणी देऊन जर तुम्ही चटणी केली तर खूपच छान लागेल. भाकरीसोबत पण खूप छान लागेल. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.